गोजमगुंडे यांना एस बिराजदार कशी फाईट देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
त्याने विकास केलेला नाही, फक्त अमितराव देशमुखसाठी सगळं मॅनेजचं काम केलेलं आहे त्याने.
माजी महापौरांच्या विरोधात उतरण्याचा निर्णय घेतला, काय असं या ठिकाणी तुमच्याकडे बघितलं? तो लातूरला एक दिशा देणारा वार्ड आहे आणि 5 वार्ड क्रमांकाची जोरदार चर्चा आहे, कारण या ठिकाणाहून माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे हे आहेत.
खरं घाणीचं साम्राज्य जर आलं असेल तर आमच्या विक्रांत गोजमगुंडे साहेबांनी केलेलं आहे. BJP मध्ये काही नसताना त्याने BJP फोडण्याचं काम केलं, कारण लोक नेता व्हायला पाहिजे, पैसा नेता जमत नसतो. काँग्रेसनं महापौर पद करत असताना त्यांचा पदभार पकडून त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, कारण ग्रामीणमध्ये त्यांचा भाऊ आपटला, आज त्यांचं पाठबळ घेऊन त्यांना मदत करायची सोडून आमच्या बोकांडी बसून आमची BJP विकसित करण्याचा कार्य त्यांनी केले.
का असं वाटतंय की तुम्हाला गोजमगुंडे यांनीच हे सगळं केलेलं आहे?
त्यांची आम्हाला भेटच होत नव्हती आणि हीच अवस्था मतदारसंघामध्ये आहे. सांगायचं मतदार सांगतील, कारण हर एक मतदाराची तुम्हाला कधीच त्याने भेट घेणं नाही, फोन दुसऱ्याकडे देणे, भेट न घेणे, ही प्रकार त्यांचे वारंवार होते. त्या मतदारामध्ये त्यांच्यासमोर कोणी फॉर्म भरलं नसतं. आज एवढा लढा का देतोय? पक्ष मतदारसंघामध्ये फिरा, मग तुम्हाला लक्षात येईल.
लातूर जिल्हा महानगरपालिका निवडणूक सुरू आहे. महानगरपालिकेमध्ये कुणाची सत्ता येणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 वार्ड क्रमांकाची जोरदार चर्चा आहे, कारण या ठिकाणाहून माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे हे आहेत, तर यांच्या विरोधामध्ये भाजपकडून एस बिराजदार हे माझ्यासोबत आहेत. आता हे भाजपनं यांना उमेदवारी दिलेली आहे. कशा पद्धतीनं या वर्षीची निवडणूक आहे? माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांच्या विरुद्ध थेट सामना तुमचा आहे.
हे बघा, लाडकी बहीण योजना, घरकुल योजना माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इतक्या चांगला योजना राबवून लातूर एक परिसर निर्मळ आणि सांप्रदायिक परिसर असताना याच्यामध्ये खरं घाणीचं साम्राज्य जर आलं असेल तर आमच्या विक्रांत गोजमगुंडे साहेबांनी केलेलं आहे. कारण BJP मध्ये काही नसताना त्याने BJP फोडण्याचं काम केलं, मध्ये येण्याचं काम केलं, ही आम्हाला आवडलं नाही. मंठाळेनगर हा चारित्र्य संपन्न नगर असताना हे त्यांचं राजकारण चुकीचं आहे, कारण लोक नेता व्हायला पाहिजे, पैसा नेता जमत नसतो. हे लोक येणाऱ्या वेळेस दाखवून देतील की लोक नेता काय असतो आणि पैसा नेता काय असतो.
लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक सुरू होण्या अगोदरच विक्रांत गोजमगुंडे यांना पक्ष का बदलावा लागला? ते दुसऱ्या पक्षात गेले.
हे बघा, विक्रांत सरांनी काँग्रेसनं महापौर पद करत असताना त्यांचा पदभार पकडून त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, कारण ग्रामीणमध्ये त्यांचा भाऊ आपटला, अमितराव देशमुख कमी मतांना आले, आज त्यांचं पाठबळ घेऊन त्यांना मदत करायची सोडून आमच्या बोकांडी बसून आमची BJP विकसित करण्याचा कार्य त्यांनी केले.
का असं वाटतंय की तुम्हाला गोजमगुंडे यांनीच हे सगळं केलेलं आहे?
का असं वाटतं म्हणजे एवढी मेहनत घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी किती योजना राबविल्या, घरकुल दिले, निराधारांना पगार दिली, लाडकी बहीण दिली, ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे लातूरमध्ये. एवढं असताना हा पक्ष स्वबळकट असताना आम्हाला कुणाची गरज नसताना कुणी येऊन मधी आज काय झाले, कुणाची मतभेद झाले, कुणी काय म्हणते, कुणी काय म्हणते, हे चुकीचं होऊ लागले.
बरं, या ठिकाणी कशा पद्धतीची लढत असणार आहे, कशा पद्धतीचा सामना होत आहे? राष्ट्रवादी Congress आहे, भाजप आहे आणि Congress देखील आहे. कशा पद्धतीनं तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे?
समोर जायचे म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर चाललो आहे आम्ही. आमचा विकासाचा मुद्दा आहे, समोर कोण आहे आम्ही बघत नाही. आम्ही आमच्या माननीय नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या कार्यशैलीवर आम्ही लढत करत आहे. आम्हाला कोणाशी काहीही देणं घेणं नाही.
बरं, या ठिकाणी महापौर असताना तुम्हाला वाटतंय का की त्यांनी काम केले? ते सांगतायत की लातूरचा सगळ्यात चांगला वार्ड आहे आणि अशा पद्धतीचा वार्ड आहे की तो लातूरला एक दिशा देणारा वार्ड आहे आणि आम्ही काम केलं, असं देखील ते सांगतायत भाषणांमध्ये.
मतदार त्याचं उत्तर देतील, कारण त्याने कधीही मतदाराला एक सामान्य वर्गाला उतरून असं कधीही चर्चा बोलणं सुद्धा झालेलं नाही त्याने. आम्ही मंटानगरला असताना आम्ही कित्येक वेळेस त्यांची शिवनाम सप्त्याबद्दल, सार्वजनिक कार्याबद्दल आम्ही भेट घेत होतो, पण त्यांची आम्हाला भेटच होत नव्हती आणि हीच अवस्था मतदारसंघामध्ये आहे.
पण ते खूप बिझी असतात, कामात असतील ना ते?
ते सांगायचं मतदार सांगतील, कारण हर एक मतदाराची तुम्हाला कधीच त्याने भेट घेणं नाही, फोन दुसऱ्याकडे देणे, भेट न घेणे, ही प्रकार त्यांचे वारंवार होते. त्यामुळे जनता आम्हाला पाठबळ देतील.
भाजपनं थेट तुम्हाला माजी महापौरांच्या विरोधात उतरण्याचा निर्णय घेतला, काय असं या ठिकाणी तुमच्याकडे बघितलं पार्टीनं?
हे बघा, भाजप हा चारित्र्य संपन्न आणि मेहनती मुलगा म्हणून शिवकुमार बिराजदार यांची निवड केली आणि माझ्यासोबत येलाले ते सुवर्णा येलाले, योगेश शिरसाट आणि आयशा शेख असे मेहनत करणारे सामान्य वर्गातला वर्ग, नगरीचं कल्याण करणारा वर्ग म्हणून आमची निवड केली.
पहिल्यांदाच असं झालं की भाजपनं मुस्लिम चेहरे देखील लातूरमध्ये दिले आहेत. कशा पद्धतीनं पाहता या सगळ्या कॉम्बिनेशनकडे? लातूरच्या?
आमचा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा सबका विकास सबका साथ हे दाखवून देण्याचं काम आम्ही केलं. सोलापूरमध्ये आम्हाला यश मिळालं, रेणापूरमध्ये यश मिळालं, आम्हाला निलंग्यामध्ये मिळालं.
ह्याची पावती आहे या कार्याची.
मात्र Congress बाहेर पडत राष्ट्रवादीमध्ये विक्रांत गोजमगुंडे गेले आणि अनेक ठिकाणी जे आहे ते त्यांच्या भरोशावर उमेदवार उभा केलेत पार्टीनं देखील.
उभे केले ते त्यांचा विषय आहे, पण जनमत हे खूप महत्त्वाचं आहे. जनता ज्यांच्या सोबत आहे ती येणाऱ्या काळामध्ये दाखवून देईल.
किती विश्वस्त आहात विजयासाठी? लोकांमध्ये जात आहेत, काय सांगत आहेत लोक?
लोकांची नाराजी आहे. भारतीय जनता पार्टीसाठी अख्खं शहर हे पूर्ण पाठबळण्याशी ताकदनिशी मागे आहे.
कशा पद्धतीचा प्लॅन असणार आहे? कारण विक्रांत गोजमगुंडे हे महापौर राहिलेले आहेत, विकास कामं केले असं ते सांगत आहेत, त्यामुळे ही चॅलेंजिंग आहे तुमच्यासाठी लढाई.
विकास काम केले असते तर मग त्या पक्षामध्ये त्याने निवडणूक लढवली असती ना. त्याने विकास केला असता, त्याने चांगलं कार्य केले असते तर मग त्या पक्षामध्ये राहून त्याने निवडणूक लढवली असती. हा, मतदारामध्ये त्यांच्यासमोर कोणी फॉर्म भरलं नसतं. आज एवढा लढा का देतोय? जनता एवढी माग काय आहे? त्याने विकास केलेला नाही, फक्त अमितराव देशमुखसाठी सगळं मॅनेजचं काम केलेलं आहे त्याने. जनतेसाठी आणि लोकांसाठी त्यांनी कधीही उतरलेले नाही. तुम्ही प्रत्यक्ष मतदारसंघामध्ये फिरा, मग तुम्हाला लक्षात येईल.
तर हे होते बिराजदार. खरं तर हे विक्रांत गोजमगुंडे यांच्या विरोधात लढत असल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये रंगतदार लढत होते. प्रभाग क्रमांक 5 मध्ये लातूर जिल्ह्यातील ही निवडणूक होते. या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र ही रंगतदार चुरशीची होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं विक्रांत गोजमगुंडे यांना एस बिराजदार कशी फाईट देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.